याचं काय म्हणतात त्याला टायटल जे आहे मी ते मुद्दाम आता एपिसोडच्या सुरुवातीला मी ते सांगितलं नाही असं टायटल का असावं माझ्या नवऱ्याची बायको मनातली इच्छा असते कारण मला जेव्हा कोणी भेटलं तेव्हा ते सांगायचे की आमच्या ना सासरे बुवांना शनाया खूप आवडते <laughs> कारण की म्हणजे जे पुरुष होते ते शनायाला बघायला यायचे गुरु आणि शनायाचे सीन्स आणि ज्या स्त्रिया होत्या त्या कुठेतरी राधिकाच्या जागी स्वतःला ठेवायचे मग सुरुवातीच्या काळामध्ये नागपूरकरांकडनं मी ट्रोल झाले असं कुठे असतं का असं कुठे आम्ही बोलतो का जे नंतर हो आम्ही असंच बोलतो असं म्हणायला लागले आणि नंतर मला वैदर्भीय संमेलनांना बोलवायला लागले असं वाटायचं की मी विदर्भातलीच आहे आणि अजूनही लोकांना वाटतं की मी विदर्भातलीच आहे रोहिणीताईंनी मला अगदी सुरुवातीला जेव्हा भेटले होते ना तेव्हाच त्याचं एक ज्याला आपण वन लाईनर म्हणतो गुरुनाथ म्हणजे गॅरी या कॅरेक्टरची ती लवेबल बास्टर्ड किंवा रास्कर सांगितली होती मला सो लवेबल बास्टर्ड म्हणजे कशी लोक तर बऱ्याचदा आपल्याला समाजामध्ये अशी माणसं दिसतात की सला आहे चांगला पण हरामखोर आहे दिसायला स्मार्ट आहे पण ना मनानं फार हरामखोर आहे किंवा उलट की खरं हरामखोर आहे पण दिसायला फार स्मार्ट आहे दिसायला किंवा वागायला असं सगळं तर तो एक धागा मिळाल्यामुळे तिथे कुठेच ना विलन प्ले करण्याचा एक असा आता काही प्रयत्न ना माझ्याकडून होत होता ना आमचे दिग्दर्शक माझ्याकडून करून घेत होते की खूप दिवसांनी आम्ही काहीतरी एक आउटडोर शूट करत होतो ही काहीतरी बुटीक ओपन करते नाही असा काहीतरी सिक्वेन्स होता आणि एक आजी आले अशा गर्दीतून वाट काढत मी म्हटलं झालं मारतात मारतात मारता, मारता, मार खाते मी आता पण त्या आल्या तरी माझ्या गालाला हात लावला आणि किती गोड गो माझी बाय तर मला असं झालं आपल्याबद्दल चांगलं पण बोललं जातंय म्हणजे ओके चला काहीतरी आपण बरोबर करतो बरोबर तेच तेच तुझी करेक्ट अजिबात मुलाईजा लाखू नकोस म्हणून गोडा मसाला कोण ग तू स्वतः नाही कोण बर गोडा मसाला कोण असेल आपल्या सिरियल मध्ये